नमस्कार मित्रांनो, एमटेक टायटॅनिक चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Atal Bamboo समृद्धी योजना या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना bamboo लागवडीसाठी अनुदान वितरित केलं जातं. आता हे अनुदान वितरित केलं जातं याकरिता पात्रता काय असावी किंवा याच्या नियम व अटी काय आहेत, यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात, यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा दाखल करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या अशा शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा ज्यांना bamboo लागवड करायची आहे परंतु अनुदानाबद्दलची किंवा अर्ज प्रक्रियेबद्दलची सविस्तर माहिती नाही, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. चला तर आपण डायरेक्ट पोर्टलवर जाऊन मी तुम्हाला जी आरच्या माध्यमातूनही समजून सांगतो आणि अर्ज कसा करायचा किंवा कागदपत्रे कोणती लागणार याबद्दलची सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करतो. हे जे महाराष्ट्र फॉरेस्ट खात्याचं जे काय पोर्टल आहे त्या पोर्टलचे लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्याची link Mahaforest dot G O V dot in असं म्हणून जे काय पोर्टल आहे त्या पोर्टलचे लिंक तुम्ही तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही डायरेक्ट गुगलला टाईप करून सुद्धा या ठिकाणी येऊ शकता. आता यामध्ये जे काय डायरेक्ट Atal Bamboo समृद्धी योजना ॲप्लिकेशन हे जे ॲप्लिकेशन आहे या पोर्टलवर ते ॲप्लिकेशन करायचं. आता याबद्दलची सविस्तर माहिती किंवा कसा लाभ दिला जातो याचा जी आर या ठिकाणीच आपल्याला पाहायला मिळतो. डाउनलोड Atal Bamboo समृद्धी योजना जी आर या ठिकाणी आहे. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंकही देणार देतो, त्या ठिकाणी तुम्हाला जी आर पाहता येईल की यामध्ये काय नेमकं क्रायटेरिया काय असणार किंवा पात्रता काय असणार. तसेच हा जी आर आणि यामध्ये जे काय सप्लायर आणि कोऑर्डिनेटर म्हणजे तुम्हाला जे काय मदतनीस आहेत, जे काय अधिकारी तुम्हाला मदत करणार आहेत त्यांची या ठिकाणी कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन आणि माहिती दिलेली आहे. तुम्ही या ठिकाणी क्लिक करून ती माहिती देखील या ठिकाणी पाहू शकताय. हे तुम्हाला दिसत असेल या ठिकाणी कोणत्या जातीचे या ठिकाणी किती कोणत्या जातीला किती अमाऊंट तुम्हाला पे करावं लागणार पर रोपाला ते ठोत या ठिकाणी दिलेलं आहे. आणि तसेच खाली कोणत्या विभागाला कोणता अधिकारी आहे या ठिकाणी ते सुद्धा नाव आणि त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर सुद्धा दिले आहेत, तुम्ही ते सुद्धा पाहू शकता. आता जी आर पाहूयात आपण आधी. आता या जी आरमध्ये थोडं झूम करतो. या जी आरमध्ये काय सविस्तर माहिती दिलेली, bamboo हे एक उपयोगी, आता आपल्याला या बाकीच्या गोष्टी नाही, मी तुम्हाला थोडक्यात थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो की हा जी आर कधी प्रसिद्ध केलेला आहे, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी. आता लक्षात घ्या यामध्ये आणखी बऱ्याच जणांच्या मनात आणखी एक संभ्रम आहे, एम आर जी एस जे का नरेगाच्या मार्फत जे का bamboo लागवडीसाठी अनुदान मिळतं ते वेगळं आणि हे अनुदान वेगळं, तुम्ही दोन्हीला अप्लाय करू शकत नाही, परंतु या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अप्लाय करून या ठिकाणी या, या अनुदानासाठी पात्रता घेऊ शकतात. आता एम आर जी एसचं बहुतांश जणांना माहिती आहे त्याची प्रोसेस कशी असते, काय असतं, किंवा त्याबद्दलचा नवीन एखादा व्हिडिओ आपण नंतर अपलोड करू. सध्या फक्त आपण Atal Bamboo समृद्धी योजनेबाबत माहिती घेतोय. आता या ठिकाणी एक हेक्टर क्षेत्राकरिता सहाशे टिश्यू कल्चर म्हणजे सहाशे रोपासाठी अनुदान एक हेक्टरसाठी.
आणि रोपाची किंमत ऐंशी टक्के किंवा पन्नास टक्के अनुदान म्हणून अनुक्रमे चार हेक्टरचे खाली म्हणजे चार हेक्टरची जी काय मर्यादा आहे ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली. सहाशे रोपं देण्याची तरतूद करण्यात आली होती. मात्र रोपाच्या देखभालीकरिता सदर शासन निर्णयात तरतूद करण्यात आलेली नाही. देखभालीसाठी जो काय निधी देण्यात देण्यात येणार होता तो या ठिकाणी तरतूद केली नव्हती. आणि जे जुनं अनुदान होतं ते किती एकशे वीस रुपये होतं पर पर रोपाला, आणि आता नवीन अनुदानामध्ये किती तर एकशे पंच्याहत्तर रुपये एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति रोपाला अनुदान दिलं जाणार आहे. यामध्ये पहिल्या वर्षी नव्वद, त्यानंतर पन्नास आणि त्यानंतर पस्तीस या प्रमाणात दिलं जाणार. आता या अनुदानाबाबतची याची जी काय सविस्तर माहिती ती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, त्या ठिकाणी क्लिक करून सुद्धा तुम्ही ती माहिती घेऊ शकतात. आता या जी आरमध्ये जे काय योजनेचे उद्दिष्ट काय किंवा कोणकोणत्या जाती, आता या जातीचे जे काय नाव आहे ते सुद्धा या ठिकाणी दिलेले आहेत. त्यानंतर योजना सर्वसाधारण तरतुदी नेमकं कशा पद्धतीने राबवलं जाणार, काय केलं जाणार, या सर्व गोष्टींची या ठिकाणी माहिती दिलेली. मी तुम्हाला डायरेक्ट लिंक देतो. आता याच्यावरच आपण जास्त वेळ न घालवता आपण डायरेक्ट कागदपत्र कोणती लागणार आणि अर्ज कसा करायचा याबद्दलची चर्चा करणार आहोत. आता या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याला अर्ज करायचा आहे तर अर्ज करण्यासाठी आपल्याकडे आपला आधार कार्ड, आपलं सात बारा किंवा आठ, मोबाईल नंबर आणि बँक पासबुक हे डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. आता या पोर्टलवर आल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट या ठिकाणी मी जी काय लिंक देतो त्या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट या ठिकाणी याल आणि या ठिकाणी आले की आपल्यासमोर हा अर्ज ओपन होईल. आता पावसाळी हंगाम, जे काय पावसाळी हंगाम आहे, आता सध्या पावसाळी हंगामासाठी अर्ज, त्यामुळे पावसाळी हंगाम विचारतोय दोन हजार चोवीस. त्यानंतर या ठिकाणी अर्जदाराचं नाव, जसं आपल्या आधार कार्डवर नाव आहे तसं ॲज it is या ठिकाणी नाव टाकायचं. त्यानंतर आपला पत्ता, त्यानंतर आपलं डिस्ट्रिक्ट निवडून घ्यायचं. डिस्ट्रिक्ट निवडल्यानंतर या ठिकाणी आपला जो का तालुका असेल तो तालुका, त्यानंतर आपली ग्रामपंचायत म्हणजे आपलं गाव, आपला pin code as it is जसं आपल्या आधारावर पत्ता आहे त्याच पद्धतीने टाकण्याचा प्रयत्न करा शक्यतो. त्यानंतर आपला मोबाईल नंबर, आपला आधार नंबर आणि आपली कास्ट या ठिकाणी निवडून घ्यायची. त्यानंतर गट नंबर, आता किती हेक्टरवर आपण लागवड करणार आहात ते हेक्टरमध्ये क्षेत्र टाका, हेक्टरमध्ये टाकायचं लक्षात असू द्या, एक दोन तीन, एक हेक्टरमध्ये क्षेत्र टाका, तुम्ही एकरमध्ये टाकू नका, हेक्टरमध्ये क्षेत्र विचारता हेक्टरमध्ये क्षेत्र टाकायचं. आणि जास्तीत जास्त दोन हेक्टरचीच मर्यादा या ठिकाणी दिलेली. एकूण रोपं आता एक हेक्टरसाठी किती तर सहाशे रोपं लागणार आहेत आपल्याला, जास्तीत जास्त तुम्ही बाराशेसाठी अप्लाय करू शकताय. आता तुम्हाला या ठिकाणी समज याबद्दलची माहिती कुणी दिली त्याबद्दलचं विचारतंय, कोणत्या एखाद्या एन जी ओने दिली, एफ पी ओने दिली किंवा व्हॅल्युएशन ऑर्गनायझेशनने दिली किंवा तुम्हाला स्वतःच कुठून तरी माहिती मिळाली, त्याचं या ठिकाणी हे करायचं. कुणी प्रमोट केलं का असेल तर त्याचं नाव टाका, नसेल तर या ठिकाणी नाही करून टाका. आता तुम्हाला कोणते जे काय रोपं आहेत ते कोणते लावायचे, तर मी तुम्हाला या ठिकाणी दाखवलं होतं की प्रत्येक रोपाच्या ठिकाणी किंमत दिलेली, तुम्हाला त्यापैकी कोणते जे काय रोपं तुम्हाला मागणी करायची किंवा ज्या रोपाची तुम्हाला लागवड करायची त्या रोपाच्या ठिकाणी आपल्याला किती रोपं पाहिजे त्याची निवड करून घ्यायची. जे रोपं पाहिजे ते या ठिकाणी आकडा टाकून घ्या. त्यानंतर तुमचं बँक डिटेल, शाखेचं नाव, तुमचं बँक अकाउंटला काय नाव आहे ते या ठिकाणी नाव टाकायचं आहे. त्यानंतर बँक अकाउंट नंबर आणि या ठिकाणी I F C code. एवढी माहिती भरल्यानंतर या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करायचे. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं आपलं डॉक्युमेंट कोणते लागणार आहेत, सात बारा आठ, आधार कार्ड, बँक पासबुक आणि आपला मोबाईल नंबर. एवढे कागदपत्र म्हणजे काय गोष्टी आहेत बेसिक ते आपल्याला अर्ज करण्यासाठी लागणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला तुमचे सात बारा किंवा आठ जे काय असेल ते या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. सात बारा असेल सात बारा करा, आठ असेल आठ करा, काय अडचण नाही. त्यानंतर आधार कार्ड आणि त्यानंतर आपली बँक पासबुक या ठिकाणी अपलोड करून घ्या. तर मी या ठिकाणी डॉक्युमेंट आधी निवडून घेतो, त्यानंतर पुढील प्रोसेस सांगतो. काय साईज आहे ती वन एम बीच्या आत असणं आवश्यक आहे, हे लक्षात असू द्या या ठिकाणी साईजला. त्यानंतर या जे काय त्याचे इन्फॉर्मेशन दिलेली ती माहिती आहे, ती माहिती तुम्हाला जी आरमध्ये सुद्धा मिळेल आणि या ठिकाणी सुद्धा बेसिक माहिती ज्या काय महत्त्वाच्या आहे त्या या ठिकाणी सुद्धा दिलेली ती माहिती सुद्धा तुम्ही वाचून बऱ्याच गोष्टी समजून घेऊ शकता. त्यानंतर मला लाभार्थी म्हणून निवडल्यास बांबू रोपण संगोपन करण्याची जबाबदारी माझ्यावर घेण्यात तयार आहे या ठिकाणी सहमती द्यायची आणि त्यानंतर या ठिकाणी तुमचा कॅप्चर कोड टाकायचा आहे आणि ॲड ह्या पर्यायावर क्लिक करायचं आहे. ॲड केल्यानंतर यानंतर आपला जो काय आपण मोबाईल नंबर दिला त्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला जातो, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा.
आणि ॲड या पर्यायावर क्लिक करायचं. आपण जो अर्ज केला आहे तो अर्ज यशस्वीरित्या Atal Bamboo समृद्धी योजनेसाठी भरण्यात आलेला. आता या ठिकाणी तुम्ही याची प्रिंट काढून घेऊ शकता किंवा तुमच्या सगळे पी डी एफ सुद्धा डाउनलोड करून ठेवू शकता. आता याच्या पुढची प्रोसेस, याच्या पुढची जी काय प्रक्रिया असणार आहे ती प्रक्रिया तुम्हाला जे काय अधिकारी आहेत, तुम्हाला मी मगाशी दाखवलं, तुमच्या भा विभागाला जे अधिकारी नेमलेले आहेत त्या अधिकाऱ्याशी तुम्हाला संपर्क करायचा आणि त्यांच्याकडून पुढची पुढील प्रक्रिया आणि पुढील माहिती घेण्याचा प्रयत्न करायचा. तर अर्ज कसा करायचा याबद्दलची माहिती आपण यामध्ये सविस्तर दिलेली आहे. आता यामध्ये जर एवढं काय बेसिक डिटेल आहे, यामध्ये काय जास्त असं महत्त्वाच्या माहिती काय मागितलेली नाहीत, परंतु याच्या व्यतिरिक्त जर आपल्याला काय अडचणी असतील किंवा काय आपल्या काही समस्या असतील किंवा आपल्या काही टेक्निकल प्रॉब्लेम असतील, कमेंटच्या माध्यमातून विचारा, WhatsApp ग्रुपच्या माध्यमातून विचारा किंवा आम्हाला टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून विचारा. आता शक्यतो टेलिग्रामचं थोडं जरा मॅटर चालू आहे, टेलिग्राम चालू असेल नसेल, परंतु व्हॉट्सअप आणि कमेंट हे दोन गोष्टी तर आपल्या सध्या अवेलेबल आहेत आणि त्यातून आम्ही उत्तर देण्याचा आपल्याला प्रयत्नही करतोय. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.